दिवाळीच्या सणामध्ये रांगोळी काढण्यासाठी खूप लवकर उठत असल्यामुळे माझं लवकर आवरून झालं. त्यानंतर मी मोबाईलमधील बघून रांगोळी काढली आणि खरंच आजची रांगोळी इतकी मस्त जमली होती, मी खूप खुश होते. आईंना सुद्धा ही रांगोळी खूप आवडली.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. या दिवाळीमध्ये तुम्हाला सुख समाधान ऐश्वर लाभून तुमची उत्तरोत्तर प्रगती होऊ दे एवढीच प्रार्थना करते व तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. आज लक्ष्मीपूजनचा दिवस आहे व विरूचे बाबा सुद्धा आज येतात, त्यामुळे खूप खुश आहे. मगाशी त्यांचा थोड्या वेळापूर्वी फोन आला होता, कोल्हापूरमध्ये येत आहे. तोपर्यंत मी सगळं पटापट आवरून घेतलं. या साडीवर किंवा काल ज्या साडीवर ब्लाऊज घातलं होतं त्याची दोन्ही ब्लाऊज माझ्याकडे रेडी आहेत मुंबईमध्ये. मे महिन्यामध्ये मी गाडी घेऊन आले होते तेव्हा सर्व ब्लाऊज फिटिंगसाठी मुंबईला घेऊन गेले होते, परंतु आता येताना सगळी ब्लाऊज घेतल्यानंतर पूर्ण एक बॅग भरली आणि मला विरूला पण घेऊन यायचं असल्यामुळे गडबडीत मी विचार न करता काही ब्लाऊज असेच बाजूला ठेवले व त्यामध्ये हे दोन ब्लाऊज ठेवून गेले. तर विरू बोलतो की मम्मा ही साडी नाही चांगली दिसत, काल जी गोंडे लावली होती ती नवीन साडी नेस. त्याचं एकच असतं की जे काही चांगलं असेल ते घ्यावं किंवा घालावं. तर सकाळपासून तो बोलतो की मम्मा ही नको ही नको, तो दुसरी नेस, ती छान आहे साडी. त्याला प्रत्येक गोष्ट समजतात आणि त्याची जी काही जखम सुद्धा होती ती आता कमी झाली. खरंच तुम्ही सुद्धा या दिवाळीमध्ये मुलं फटाके वाजवताना काळजी घ्या. विरूची कालची खरेदी काय पिल्लू? पतंग आहे. तो सगळ्यांचं बघून इतकं रडत होते की मला पतंग पाहिजे, तर आई त्याला घेऊन आलेत. आणि आज सकाळी उठल्यापासून त्याचं चाललंय की मला याला दोरा बांधून द्या. कोण देणार दोरा बांधून?
इवे दादा.
कुठे गेला दादा मग?
इवे दादा बाहेर.
आणि आज कोण येणार आहे?
बाबा.
हा, तुला फोन आला होता? तू खुश आहे? हा हा. आणि आज मम्मान रांगोळी कशी काढली पिलू? छान छान काढले. आवडली तुला? सकाळी रांगोळी बघून बोलतो की मम्मा आज तू छान रांगोळी काढले, मस्त जमले तुला. पतंग काय
बाई.
ज्या लेडीज मिस्टरासोबत बाहेर राहतात त्यांना हा खरंच अनुभव खूप वेळ आला असेल. मला तर कित्येक वेळ आला. काय वेळ असं होतं की आपल्याकडे सगळ्या वस्तू असतात, परंतु तिकडून इकडं आणणं किंवा इकडून तिकडं नेणं दरवेळी आपल्याला शक्य नाही होत. त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये ॲडजस्ट करावं लागतं. जसं काय मी आज ब्लाऊजमध्ये ॲडजस्ट केलं. प्रत्येक वेळी ट्रॅव्हलिंगमध्ये इतकं सामान होतं आणि हे सगळं सामान घेऊन येणं जाणं सुद्धा शक्य होत नाही. त्यामुळे बाहेरगावी अपडाऊन करणाऱ्या प्रत्येक लेडीजला हा अनुभव असेल. कोणाला हा अनुभव असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा.
काल रात्री ज्योतींची म्हस आली होती तर आईंनी वारच्या आधीचे चिकाचे दूध व वारानंतरचे साधे दूध दिले होते. हे दोन्ही दूध मिक्स करून घरातले सुद्धा थोडे दूध मिक्स केल्यानंतर मी चिरून घेतलेला एकदम बारीक गूळ मिक्स केला व त्यासोबतच जायफळ, वेलदोडे व सुंठ पावडर होती ती एकदम बारीक चेचून घेतली, ती सुद्धा मिक्स करून घेतली. सगळं साहित्य व्यवस्थित घालून झाल्यानंतर गूळ बारीक करण्यासाठी आईंना मी बोलत होते की चमच्यानं हलवते, तर त्या बोलतात की त्याला अजिबात चव नाही येत, जेवढं आपण बोटाने प्रेस करून गूळ बारीक करू तेवढी खरविसाला खूप चांगली चव येते. हे करत असताना मी त्यांना दोन वेळा विचारलं तर त्या नको बोलतात, हातानेच कर, आणि हाताने करायला आपल्याला थोडंसं वेगळं वाटतं, तर त्या काय नाही बोलल्या की ह्यालाच चव येते. आणि मी हे करत असताना आमच्या दोघींचं बोलणंही चालू होतं. आईंची कपडे धुण्याची तयारी चालू होती. पूर्ण गूळ बारीक झाल्यानंतर एका कढईमध्ये एक ग्लास पाणी घेऊन त्यामध्ये पातेले ठेवलं. आतील पातेल्यावर एक छोटी प्लेट झाकून घेतली व कढईवर एक मोठी प्लेट पहिल्यांदा झाकाय घेतली, परंतु ते व्यवस्थित फिट होत नसल्यामुळे मी तवा ठेवला जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही व पूर्ण खरवीस शिजवून घेतला. खरवीस शिजेपर्यंत विरूची व त्यांची खूप मज्जा चालली होती व आईंनी आज कपडे धुतल्यामुळे रिकाम्या वेळेत मी देवपूजा करून घेतली व आज अमावस्या असल्यामुळे मी ठरवले होते की पूर्ण देवारा साफ करूनच देवपूजा करायची. त्यामुळे देवाऱ्यातील सगळं साहित्य आधी बाजूला काढून घेतले. देवारा हलवून त्यामागेही जी काही धूळ घाण होती ती काढून घेतली. पूर्ण देवारा स्वच्छ पुसून घेतला. त्यानंतर टाकही स्वच्छ करून घेतले व आज अभिषेकही घातला सर्व देवांना. आणि देवपूजा झाल्यानंतर इतकं प्रसन्न वाटत होते, सर्व देव चकाकत होते. ही सर्व पूजा करायला मला बरोबर दोन तास लागले. देवपूजा करून झाल्यानंतर हालसिद्धनाथ मंदिराकडे अमावस्येचा प्रसाद घेण्यासाठी आम्ही तिघेजण गेलो. आजचं मंदिरातील भक्तिमय वातावरण मी तुमच्याशी थोडक्यात शेअर केलं आहे. दर्शन झाल्यानंतर आम्ही रांगेत उभारून तिघांनीही महाप्रसाद घेतला व आजच्या महाप्रसादामध्ये मसाले भात, आमटी, बटाट्याची मिक्स भाजी व खीर होती आणि या प्रसादाला इतकी चव होती. आम्हा तिघांनाही हा प्रसाद खूप आवडला. विरूने तर आपल्या हाताने खाल्ला. वर हलसिद्धनाथ मंदिराकडे गेल्यानंतर माझी आवडणारी सगळ्यात गोष्ट म्हणजे हा भंडारा व काल काढलेली मेहंदी मला अजिबात नाही आवडली.
खरवस शिजवताना कढई थोडी छोटी पडल्यामुळे पुन्हा मोठे पातेले वापरले, परंतु शिजल्यानंतर इतका छान खरवीस सेट झाला होता. दुपारी सगळे एकत्र असताना गार झाल्यानंतर हा खरवस प्रत्येकाला कट करून दिला आणि याची चव इतकी अप्रतिम होती, सगळ्यांनी खूप खरवीस खाल्ला. दुपारी थोडा वेळ टाइम रेस्ट घेतल्यानंतर भाभी सायंकाळी पाच वाजता आता बांगड्या घालायला आलेत आणि त्यांच्याकडे इतकी व्हरायटी होती, कोणती बांगडी घालू असं झालं होतं. परंतु मी नेहमीप्रमाणेच या ग्रीन कलरच्या बांगड्या घालून घेतल्या. मला ह्या सिंपल बांगड्या खूप आवडतात आणि ह्या ग्रीन कलरच्या बांगड्या कोणत्याही आउटफिटवर आपण सहज वापरू शकतो. सकाळी काढलेली रांगोळी लहान मुलांनी पुसली असल्यामुळे आता लक्ष्मीपूजनच्या वेळी मी वेगळी अशी फुलांची रांगोळी काढून घेतली. त्यानंतर रांगोळीवर गवळणी समोर व उंबऱ्यावर सगळीकडे पणत्या लावून घेतल्या. या दिवाळीमध्ये हे माझे सगळ्यात आवडीचं काम आहे. पूर्ण पूजा करताना इतकी मन लावून पूजा केली व आजची पूजा इतकी छान वाटत होती, पूर्ण घरात प्रसन्न वाटत होते. त्यानंतर मी ओवाळून घेतले व अगदी मनोभावे प्रार्थना केली. खरंच आजचं वातावरण खूप छान झालं होतं घरात. लक्ष्मीपूजनची पूर्ण तयारी झाल्यानंतर नवीन साडी नेसून मस्त फोटो काढायचं असं प्लॅनिंग केलं होतं, परंतु पूजा करतानाच इतका लेट झाला की टायमिंग समजलंच नाही. त्यानंतर आमच्या घरातील सर्व आवरल्यानंतर ज्योतीच्या घरी मी दर्शनासाठी गेले. दरवर्षी आम्ही एकमेकांच्या घरात जाऊन दर्शन घेतो व तिने इतकी छान पूजा केली होती, मला खूप आवडली.
घेणार का रे?
जेवण झाल्यानंतर सगळी कामे पटकन आवरून घेतली. उद्या पाडवा असल्यामुळे मला थोडं स्किन केअर रुटीन करून घ्यायचं होतं. मुंबईमध्ये सध्या खूप टॅनिंग झालं होतं. व्हाईट हेड्स थोडे जास्त झाल्यामुळे आधी नोजवर नो स्ट्रिप्स लावून घेतली. ती पूर्ण सुकून व्यवस्थित निघाल्यानंतर हिमालयाचा गोल्डन फेस पॅक यूज करून घेतला. तो वीस मिनिट सुकून घेतल्यानंतर पूर्ण व्यवस्थित काढला आणि खरंच यावेळी मी थोडीशी वाट बघितल्यामुळे व्यवस्थित निघाला, नाही तर दरवेळी माझी गडबड असायची. नॉर्मल थंड पाण्याने चेहरा धुवून घेऊन त्यावर पॉन्ड्सचे मॉइश्चरायझर यूज केले. हे माझे नेहमीचे मॉइश्चरायझर आहे व त्यानंतर थोडा वेळ चेहऱ्याची मसाज करून घेतली. माझ्यासोबत ज्योतीचंही स्किन केअर चालू होतं.
दूध.
व्यवस्थित काढ. अगं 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 अगं, येतं तुला?
आणि कुठे आहे? चेहरा कुठे आहे?
चेहरा कुठे आहे?
चेहरा कुठे आहे?
दूध.
काल रेडीमेड मेहंदीचा पॅच यूज केला होता, परंतु त्याची डिझाईन मला एवढी काही खास नाही वाटली, त्यामुळे मी जी नेहमीची मेहंदी काढते ती पटकन काढून घेतली.
Bullet. Bullet.